2025मध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात स्वतःचं घर किंवा प्रॉपर्टी घेण्याच्या विचारात असाल तर एक मिनिट थांबा. 2025मध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील रिअल इस्टेट मार्केट क्रॅश होणार आहे. बिल्डर्स खूप मोठे मोठे डिस्काउंट देत आहे किंवा प्रॉपर्टीच्या किमती वाढणार आहेत. मागील 6 महिन्यामध्ये प्रॉपर्टीच्या मागणीमध्ये खूप मोठी घट झालेली आहे, तरी प्रॉपर्टी आणि घरांच्या किमती वाढतच आहेत. 2025मध्ये स्वतःचं घर घ्यायचं किंवा 6 ते 12 महिने थांबून लाखोंचा फायदा मिळवायचा? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया रिअल्टी एक्सपर्ट सोबत with recent market trend, expert advice आणि डेटासोबत. तर मित्रांनो, जाणून घेऊया पुण्यातील 2025मध्ये रिअल इस्टेट मार्केटचा करंट ट्रेंड आणि सद्य परिस्थिती. प्रॉपर्टीच्या मागणीमध्ये घट झाल्यामुळे मागील 6 महिन्यामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात प्रॉपर्टीचे रजिस्ट्रेशन 10 टक्क्यांहून कमी झाले आहे. बिल्डर्स आणि डेव्हलपर्स खूप मोठे मोठे डिस्काउंट आणि ऑफर्स देत आहेत. तसेच अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये असलेल्या IT कंपन्यांमध्ये खूप मोठी मंदीची चाहूल या ठिकाणी आली आहे. त्यामुळे घर खरेदी करणाऱ्यांची संख्या आणि क्षमता कमी झाली आहे. तसेच पुण्यातील मेजर आणि खूप मोठ्या मोठ्या भागांमध्ये प्रॉपर्टीचे रेट्स 6500 ते 7200 रुपयापर्यंत कमी झाले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया 2025मध्ये पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवड परिसरामध्ये घर घेण्याचे फायदे आणि घर किंवा प्रॉपर्टी घेण्याचे तोटे. मित्रांनो, 2025मध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वतःचं घर किंवा प्रॉपर्टी घेण्याचे फायदे देखील आहेत. तर चला जाणून घेऊया ते फायदे. 2025मध्ये प्रॉपर्टीच्या मागणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट झाल्यामुळे बिल्डर्सकडनं खूप मोठ्या प्रमाणात डिस्काउंट आणि ऑफर्स दिल्या जात आहे. जर तुम्हाला प्रॉपर्टी किंवा स्वतःचं घर घ्यायचं असेल तर तुम्ही त्या डिस्काउंटचा आणि ऑफरचा फायदा घेऊन तुमच्या स्वप्नातलं घर घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला उत्तम प्रकारचं निगोशिएशन करावं लागेल. जर तुम्ही उत्तम प्रकारचे निगोशिएटर असाल तर तुम्ही त्या ऑफरचा आणि डिस्काउंटचा लाभ घेऊ शकता. तसेच मित्रांनो, पुण्यातील IT क्षेत्र पूर्ववत झाल्यानंतर, म्हणजेच IT क्षेत्रातील मंदी कमी झाल्यानंतर प्रॉपर्टीच्या रेट्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होईल असं काही रिअल इस्टेट एक्सपर्टचं म्हणणं आहे. तसेच पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये 2025मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रेंटमध्ये वाढ झाली आहे. रेंटल देणे हे खूप अवघड होऊन बसले आहे. तसे वाकड, बाणेर, बालेवाडी, वडगाव शेरी, हडपसर, खराडी, विमाननगर या परिसरामध्ये रेंट खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे. त्यामुळे तुम्ही 2025 मध्ये स्वतःचं घर घेण्याच्या विचारात असाल तर रेंट देण्यापेक्षा EMI देण्याचा पर्याय देखील तुमच्यासाठी चांगला ठरू शकतो. तसेच मित्रांनो, 2025 मध्ये घर घेण्याचे काही तोटे देखील होऊ शकतात, तर जाणून घेऊ द्या या तोट्यांसंदर्भात. 2025 मध्ये महाराष्ट्र सरकारने रेडी रेकनर रेट म्हणजेच स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन चार्जेसमध्ये 6.8% पर्यंत वाढ केली आहे. तर त्या अतिरिक्त वाढीचा प्रभाव तुमच्या बजेटवर पडू शकतो, अतिरिक्त ताण तुमच्या खिशावर पडू शकतो. तसेच मित्रांनो, 2025 मध्ये वर्षाअखेरीस डिसेंबरपर्यंत पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील प्रॉपर्टीच्या रेट्समध्ये खूप जास्त प्रमाणात घट होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे 6 ते 12 महिने थांबून तुम्ही चांगल्या प्रकारचा लाभ देखील मिळवू शकता. तसेच बिल्डर्सकडनं किंवा काही ठराविक डेव्हलपर्सकडनं डिलेड पजेशन म्हणजेच अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टचं पजेशन खूप डिलेड होत आहे. त्यामुळे अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्समध्ये निवेश करणं किंवा अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हेस्ट करणं देखील तुमच्यासाठी 2025 मध्ये घातक ठरू शकतं. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया 2025 मध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वतःचं घर घ्यावं की नाही याचं फायनल वर्डिक्ट. जर तुम्ही स्वतःसाठी म्हणजे सेल्फ यूजसाठी घर बघत असाल तर 2025 मध्ये मागणी कमी झाल्यामुळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्सकडनं दिले जाणाऱ्या अतिरिक्त डिस्काउंट आणि ऑफरचा फायदा घेऊन उत्तमरित्या निगोशिएट करून एक तुमच्या बजेटमध्ये तुमच्या स्वप्नातील घर घेऊ शकतात. तर तसेच तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून प्रॉपर्टी किंवा घर बघत असाल तर 6 ते 12 महिने थांबून तुम्ही एका कमीत कमी किमतीत घरांच्या किमती किंवा प्रॉपर्टीच्या किमती कमी झाल्यानंतर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. त्यामुळे 2025च्या वर्षाखेरीस घरांच्या किंवा प्रॉपर्टीच्या किमतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता देखील आहे. चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये 2025 मध्ये स्वतःचं घर घ्यावं की नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवू शकता. मित्रांनो, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील पुण्यातील रिअल इस्टेट मार्केट संदर्भात तर तुम्ही आम्हाला रिअलिटी एक्सपर्टशी संपर्क साधू शकता. तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा, आम्ही तुम्हाला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही याला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, असाच एका टॉपिकवर चर्चा करूया. Thank you.